नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ही माझ्या आजीची रेसिपी आहे बघा. तर आजीच्या रेसिपीप्रमाणे मी करायला लागलो आहे. तर आपण आता तूप घेतलं आहे, साखर एकच प्रमाणानं घेतलं आहे, एवढं ग्लास भरून. आता दूध घालायचं आहे गरम करून, दुधात मळायचं आहे आपल्याला. एकदम मस्त खुसखुशीत शंकरपाळी होते मग. आता ही साखर आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता चवीप्रमाणे अगोदर आपल्याला मीठ थोडंसं घालायचं आहे, गोडात थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्याची टेस्ट खूप छान होते मग. आणि आता ह्याला छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आता आता आपल्या बघा साखर छानपैकी विरघळली आहे. आता आपण एवढं जेवढं ह्या मिश्रणात हे मावतंय ना एवढं यात पाण्यात, तेवढं आपण पीठ घालायचं. आता मैदा घालायचा यात चाळून. आणि तुम्ही जर आता पावसाळ्यात थंडीत तूप घालून असं करत असाल, म्हणजे असं मी करतोय तसं केलं ना, तर काय करायचं, लगेचच आपण मळल्या मळल्या पीठ लगेचच करायचं. उन्हाळ्यात फक्त थोडा वेळ ठेवलं आणि केलं तर चालतंय, नाहीतर थंडीत आणि पावसाळ्यात काय होतं, आळण्याची शक्यता असते तूप, त्यामुळे ते लगेचच आता आपल्याला हे पीठ मळून लगेच करता येतात बघा, आणि एकदम मस्त खुसखुशीत होतात. ही माझ्या आजीची जुनी रेसिपी आहे, त्यामुळं मग म्हटलं करूया आपण. आता छानपैकी बघा, दुसरं काहीही घालायचं नाही आता आपण. तर बघा आता आपलं मस्त हे शंकरपाळीचं पीठ मळून झालं आहे, आता एकदम घट्ट घट्ट झालं आहे मळून. आता आपण ह्याला 5 मिनटं ठेवायचं आहे आणि मग करायला घ्यायचं आहे लगेचच. तर दाखवते मी तुम्हाला. तर बघा आपलं पीठ आता मस्त झालं आहे. तर चला आता शंकरपाळी करून घेऊया. आता दाखवते मी तुम्हाला कसं करायचे ते. तर बघा आता मी तेल तापत ठेवलं आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हे छानपैकी फ्राय करून घ्यायचे. आता याला बघा कट करून घेऊया. पिझ्झा कटर वगैरे असलं तर तुमच्याकडे त्याच्यानं कट करून घ्या, छानपैकी कट पण होते.
ही माझ्या आजीची रेसिपी आहे, जुनी रेसिपी. दुधातच एकदम पीठ मळल्यामुळे एकदम मस्त खुसखुशीत होतात आपले शंकरपाळी आणि टेस्टी पण होतात एकदम. आता तेल तापले का बघितलं आता थोडं. चला तर आता शंकरपाळी आपली तळून घेऊया. बारीक गॅसवरच आपल्याला हे छानपैकी तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता मस्त आपले झालेले आहेत आता फ्राय, तर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळेच आता करून घ्यायचं आहे. आणि बघा तेल पण जास्त लागत नाही, आपण तुपात मळल्यामुळे दुधात आणि तुपात, आणि एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळे होते, मुलांच्या आवडीची, एकदम भारी. तर बघा आता आपली मस्त शंकरपाळी तयार आहेत. आता मी सर्व करून घेतल्यात, तुम्हाला दाखवते मी कसे झाल्यात ते. आतून एकदम मस्त बघा, बघा कसले भारी झाल्यात, एकदम खुसखुशीत आणि लेयर्स आलेत त्याला. नक्की करून बघा तुम्ही अशा प्रकारे. ही आमच्या आजीची जुनी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि याचं टेस्ट पण बघा, मी खाऊन दाखवते तुम्हाला. मस्त झालं, अप्रतिम. जर गरम गरम असा वाफाळता चहा आणि असली शंकरपाळे तर क्या बात आहे. तर नक्की करून बघा आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you so much.